मित्रांनो, आज दिनांक 14/9/2024, एक लेटेस्ट अपडेट जी आपली BMS, BHMS, BUMSची सिलेक्शन लिस्ट आहे, पहिला राऊंड, तर ती सिलेक्शन लिस्ट सध्या CET सेलला पब्लिश करण्यात आलेली आहे. आणि ही CET सेलची जर सिलेक्शन लिस्ट आपण डाउनलोड करून बघितली तर कट ऑफबद्दल सुद्धा आपल्याला थोडीफार आयडिया येईल. बघा, यामध्ये सुरुवातीलाच टायटल दिलेलं आहे, Admission to Health Science Courses NEET UG 2024-25 आणि selection list only for BMS, BHMS, BUMS courses आहेत आणि कॅप राऊंड वनची ही लिस्ट आहे. आता आजची डेट आहे 14 आणि आता जे पण जॉईनिंग आपल्याला करायचं कॉलेजचं, तर ते कधी करायचं? तर जवळपास सहा प्रकारचे ज्या नोट आहेत सुरुवातीला दिलेल्या, तर त्या बघा काय आहे. तर लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जे आहे, जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी आहे तर ती आहे 18/9/2024, संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला जॉईनिंग करायचं. तर यामध्ये हॉलिडेजसुद्धा येणार. थोडक्यात उद्याचा रविवार आहे, मग कॉलेज बंद असणार का? कॉलेज बंद नाही आहे, हॉलिडेजसुद्धा यामध्ये येणार. तर त्यामुळं उद्यासुद्धा तुम्ही कॉलेज जॉईन करायला जाऊ शकता. ठीक आहे. आणि या ज्या काय नोट्स आहेत तर यामध्ये एक ॲडमिशन टू हे बघा, 3159 Rural Institute Ayurvedic Research Centre हे जे कॉलेज आहे, तर हे आता सध्या यामध्ये तुम्हाला सर्व व्यवस्थित रीड करायला मिळतं. आता हे रीड केल्याच्या नंतर बघा, हे जे कॉलेज आहे तर हे कॉलेजच्या ज्या ॲडमिशन आहे तर त्या या ठिकाणी फायनल आउटकम जे आहे त्यांचं तर यावर अवलंबून राहील. तुम्ही जर या कॉलेजच्या चॉईस फिलिंग केले असतील, घाबरू नका, काही होणार नाही, कॉलेजला अप्रुव्हल येतच असतात. ओके. आता बघा, जर आपण या साईडला बघितलं, सिरियल नंबर आणि ऑल इंडिया रँक आहे. यामध्ये तुम्ही जर चॉईस फिलिंग केलेले असतील तर तुमचा ऑल इंडिया रँक येतोच, येणार नाही असा विषयच नाही. तुम्ही चॉईस फिलिंग केल्या, तुमचा ऑल इंडिया रँक या लिस्टमध्ये 100% असतो. ठीक आहे. आता बघायला गेलो तर समोर आपल्याला विद्यार्थ्यांचे नावं दिसत आहेत, कॅटेगरी दिसते. यानंतर इकडं समोर अलॉटमेंट झालेलं कॉलेज दिसतंय, जसं की GSC Nagpur वगैरे सगळं. सुरुवातीला तर हे सर्व गव्हर्नमेंटचे MBBS colleges आहेत. आता या टोटल या PDFला 904 पेजेस आहेत मित्रांनो. आता यावरून आपल्याला एक आयडिया येईल की नेमका पहिला राऊंड जे आहे तर त्यामध्ये किती मुलांनी चॉईस फिलिंग केलेल्या होत्या, तर हे आपल्याला बघायचं. पहिल्या राऊंडसाठी BMS असो, BHMS असो, नेमके किती मुलं होते की ज्यांनी चॉईस फिलिंग केलेल्या होत्या, तर ते एकदा बघूया. महाराष्ट्रामध्ये खूप कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन एवढी आहे की कट ऑफ खूप हाय जात आहेत. तुम्हाला सेकंड प्लॅन तयार करावाच लागणार किंवा मग आउट ऑफ स्टेटची तयारी करा.
बघा, टोटल ज्या पण चॉईस फिलिंग झालेल्या होत्या, 30,270 मुलांनी टोटल चॉईस फिलिंग केलेले आहे. फक्त BMS, BHMS आणि BUMSसाठी 30,270 मुलांनी. लक्षात घ्या, हा नंबर खूप जास्त आहे. तर एवढ्या मुलांनी चॉईस फिलिंग केलेल्या होत्या. आणि हे बघा, जर समोर तुम्ही बघितलं तर बऱ्याच जणांच्या नावासमोर चॉईस not available असं आलेलं आहे. कारण काय की ज्या पण मुलांनी चॉईस फिलिंग केल्या त्यांना जर मेरिटनुसार कॉलेज अलॉट झालेलं नसेल तर या ठिकाणी त्यांच्या नावासमोर चॉईस not available असा एक लिहून येणार. आता बघा, हा जो विद्यार्थी आहे तर याला सगळ्यात शेवटी कॉलेज मिळालं, पण हा PWDमध्ये असणारा स्टुडंट आहे. बघा, OBC आणि PWDमध्ये मिळालेलं कॉलेज आहे अष्टांग आयुर्वेदिक कॉलेज पुण्याचं. गव्हर्नमेंट BMS कॉलेजला या सीट्स असतात. आता जर समजा आपण एक विचार केला तर अजून हा जो कोटा आहे या ठिकाणी सुद्धा अलॉटमेंट झालेला आहे. बघा, आता हे जे आहे तर याला IQ, IQ means काय, थोडक्यात इन्स्टिट्यूशनल कोटा, मॅनेजमेंट कोटा. तर ही जी अलॉटमेंट आहे तर ही किती ऑल इंडिया रँकवर झालेली आहे बघा, 13,89,261. म्हणजे थोडक्यात क्वालिफाय, जस्ट क्वालिफाय असलेला हा विद्यार्थी आहे, तर याला हे अलॉटमेंट झालेलं आहे. पण आपण जर समजा स्टेट कोटाच्या अलॉटमेंट बघितल्या तर कुठेही या ठिकाणी स्टेट कोटाच्या अलॉटमेंट झालेल्या दिसत नाहीत. तर त्यामुळं कट ऑफ खूप हाय गेलेला आहे. याला अजून आपण ॲनालाइज करूया. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. थांबूया. Okay, bye.